Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. कसे आहात? मस्त आहात अशी अपेक्षा करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ज्यांनी कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब, लाईक, शेअर बटन दाबून माझ्या व्हिडिओंना भरभरून साथ द्यावी. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ वाणी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि आज असा व्हिडिओ घेऊन आले आहे की म्हणजे राशीबद्दल आहे, भविष्याबद्दल आहे आणि ते आपल्याला आपल्या राशीमध्ये घडणारच म्हणजे घडणारच. येत्या काही काळात तुम्हाला त्याचे प्रभाव दिसून येतील. तर मी जे सांगते ते तुम्ही तुमच्या आयुष्यात घडून गेलेलं आहे, काही कोणाच्या आयुष्यात घडणार आहे आणि इथून पुढे सगळं काही नीट होणार आहे अशी अपेक्षा मी स्वामी तुम्हाला सगळं काही देणार आहेत. त्यासाठी स्वामींचे नामस्मरण करायला विसरू नका, स्वामींची सेवा करायला अजिबातही विसरू नका. साधी, सोपी आणि सरळ मार्गाने सेवा करा. सेवा करणाऱ्याला कधीही काहीही कमी पडत नाही आणि तसेच आपल्या नशिबाला साथ देणारे हे स्वामीच असतात. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा आणि बाकी माणसांवर, कोणत्याही नातेवाईकांवर, माणसांवर विश्वास ठेवू नका, पण स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींची सेवा करा, तरच आपल्याला यश, भरभराट, सुख, शांती, सगळं काही, अफाट पैसा पाणी सगळं काही मिळेल. तरच तरच तरच. तर तुम्हाला मी सांगते, स्वामींची सेवा अशी सेवा आहे की आयुष्यात काहीही कमी करत नाही. त्यामुळे स्वामींची सेवा करायला अजिबातही स्वामी भक्तांनी विसरायचं नाही. तर श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अजूनही लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही, माझे व्हिडिओ पाहत नाहीत, बघत नाही आहेत, तर त्यांनीही माझे शेअर्स करा. अजून खूप छान छान माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर श्री स्वामी समर्थ. तर चला, तर कधी वाटतं जग पुढे जाते आणि आपण कुठेतरी थांबूनच गेलोय, सगळे आपल्याला ओलांडून गेलेत आणि आपण अजून वाट बघतोय आपल्या वेळेची, आपल्या यशाची, आपल्या समाधानाची. पण या वाट पाहणाऱ्या माणसांसाठी एकही काळ थांबत नसतो. जेव्हा दैव नव्याने लिहिलं जातं, जेव्हा अंधार ओसरतो आणि प्रकाश एकट्या माणसाच्या पायाशी येतो, याच क्षणासाठी काही क्षण राशींच्या आयुष्यात एक अमूल्य वळण घेऊन येणार आहेत. तर मागे पडलेले आता पुढे जाणार आणि ज्यांनी आशा सोडली होती त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडणार. तर पहिली रास आहे कन्या. अबोल प्रयत्नांना उत्तर मिळणार. कन्या राशीचा स्वभाव जसा शांत तसा कठीण परिस्थितीतून टिकून राहणारा.
गेल्या काळात काही या राशींच्या लोकांनी फार काही सोसलं, बोललं नाही, पण खूप सहन केलं, सतत प्रयत्न केले, मेहनत केली, परिणाम याचे मात्र शून्यच. आता मात्र तशी वेळ संपली आहे. जिथे <clears throat> प्रत्येक वाट बंद होते तिथे एक गुप्त दार उघडलं जातं, उघडणार आहे आणि आर्थिक संकट हलके होणार, मन शांत होणार आणि नातेसंबंध पुन्हा घडवणार. या राशीच्या लोकांनी मागे राहून खूप काही सोसलं, आता आता त्याच वेळेवर येणं ठरलेलं आहे. आयुष्यात अशी संधी येणार नाही जी सर्वात मोठं वळण ठरू शकेल. तर दुसरी रास आहे धनु. धुसर स्वप्नांना आता स्पष्ट आकार देणार. धनु राशीचे लोक मोठ्या स्वप्नांचे स्वप्न पाहतात, आपण काही वेळ ती फक्त स्वप्नच राहतात, कारण वेळ, परिस्थिती आणि नशीब साथ देत नाही. पण आता या वेगळी ऊर्जा <clears throat> त्यांच्या आयुष्यात उतरणार आहे. काहीतरी नवीन होणार आहे जे मनात खूप आधीपासून होतं, पण जिथं धाडस नसल्याने उडी घेता आली नव्हती. आता ती उडी घडणारच, पण ती यशस्वी होणार. मनातील धडधड, आत्मविश्वास रूपांतरित होईल आणि एक नवी दिशा, एक नवी आशा, नवीन प्रोजेक्ट, एक नवा नातेसंबंध. जेव्हा काहीतरी खरंच सुरू होतं तेव्हा मनही ओळखतं, ही वेळ माझीच आहे असं सांगणार तुम्हाला. मकर अडथळ्याचं पूर्व संपूर्ण अडथळे प्रवासाची सुरुवात होणार आहे. मकर राशीच्या लोकांचं आयुष्य म्हणजे जबाबदाऱ्या, घर, काम, समाज, प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण करत असतात. स्वतःच्या गरजांना कोपऱ्यात ठेवणं हीच त्यांची सवय बनली असते. पण आता त्यांना तसं स्वतःच्या आयुष्याला हो म्हणायचं संधी मिळणार आहे. सतत अडथळे येणाऱ्या गोष्टी आता सहज घडू लागतील. एकदा गुंता अचानक सुटेल, एखादं थांबलेलं काम पूर्ण होईल. ज्यांनी नाकारलं होतं तेच लोक तुम्हाला आता साथ देणार आहेत. जी माणसं त्यांच्या आयुष्यात फक्त कर्जासारखी होती ती निघून जाणार आणि त्यांच्या जागी चांगली माणसं येणार, आशीर्वादासारखी असणार. अशी आयुष्यातील खोळंबलेली गाडी आता सरळ मार्गावर येणार. चौथी रास मीन रास. भावनांची वेदना संपून शांततेत सौख्य. मीन राशीचे लोक दिसायला जरी हसमुख असले तरी त्यांच्या मनाला अगदी तगमग फार असते. इतरांसाठी सगळं देताना स्वतःच मन किती पोकळ झाले हे कधी पाहतच नाहीत, पण ते आतून तुटलेले तेवढेच असतात. अधिक दृढ तेच पुन्हा दृढ होणार, हेच आता घडणार आहे आणि मनातील अशांतता पूर्णपणे कमी अशी होणार आहे. जिथं आयुष्य थांबेल आणि स्वतःला पुन्हा ओळखण्याची संधी मिळेल. नव्या नात्यात नवा उत्साह, शरीरात नवी ऊर्जा. आता मीन राशीच्या लोकांना मागे वळून बघायची गरज नाही, कारण पुढचा रस्ता त्यांच्यासाठी खुला होतोय आणि त्यावर चालताना एक साथ मिळणार आहे, ती म्हणजे शांतपणा, शक्तिशालीपणा. तर पाचवी रास कर्क रास. घरात नांदणाऱ्याला वेदनेला आता उत्तर. कर्क राशी प्रेम, काळजी, नात्याने बांधलेले. ज्या घरासाठी सर्व काही तिथेच नकार, राग, गोंधळ मिळालं, मन उद्ध्वस्त झालं होतं, तीच रास आता दुःख आता संपणार आहे. त्या राशीचं घरात शांतता येईल. वडीलधाऱ्यांचे प्रेम, लहानग्यांचं हसू आणि जोडीदाराचं समजून घेणं हे सगळं आता अनुभवायला मिळणार आहे कर्क राशीच्या लोकांना. तर घर म्हणजे भिंती नव्हे, आपली माणसं असतात आणि ही मोठी पुन्हा एकमेकांसाठी उबदार होणार आहे. कुटुंबात ती वर्षानुवर्ष न बोललेली नाती पुन्हा जुळणार. घराचं वलय आता एका मंदिरात रूपांतरित होणार. त्यासाठी कर्क राशीचे खूप भाग्यवान आहेत. या 5 राशींची नावं दिले आहेत, सांगितले आहेत मी तुम्हाला. तर याचा असा अर्थ नाही की इतर राशी मागेच राहतील. भाग्य कधीही स्थिर नसतं, ते बदलत आणि कोणतंही नशीब एखाद्या क्षणी पूर्णतः पालटू शकत नसतं. त्यामुळे निर्मळ मन, श्रद्धा जर असेल तर तुमच्या नजरेत जर विश्वास, तर राशी काहीही असो, वेळ येणारच. आज नसेल तर उद्या असेल, पण दिवस नक्की येईल जेव्हा आयुष्य पूर्ण बदलून जाईल. पण एक मनातून प्रार्थना, तुझं नाव घेताना ओठ थरथरतं आणि मन घिरवून जातं. जीवनात जे हरवलंय त्याची आठवण येते, पण तुझी छाया पुन्हा उभं करते. हात जोडतो, डोळे मिटतो, मग फक्त एवढंच म्हणजे जय स्वामी समर्थ. तर म्हणा तुम्ही पण जय जय स्वामी समर्थ. फक्त डोळे मिटायचे आणि कानही फक्त अंतर्मनाला ऐकायचं आणि श्री स्वामी समर्थ. तर स्वामी नक्कीच तुम्हाला म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींची सेवा करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.